Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय रंग चढू लागला आहे. अशातच भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार असलेले माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांचे विधानसभेच्या मोर्चे बांधणीचे बॅनर असलेल्या रिक्षांची खडकवासला मतदारसंघात चर्चा होतीये. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अंदाजे 5000 बॅनर असलेले रिक्षा फिरत असल्याची चर्चा आहे. मतदारसंघातील सिंहगड रोड परिसर, धायरी, कात्रज, नरे, वडगाव, वारजे, माळवाडी, आंबेगाव, खडकवासला ह्या भागात ह्या रिक्षा प्रामुख्याने फिरत असल्याने जगताप यांची सर्वत्र चर्चा होत आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक इच्छुक असल्याने विधानसभा निवडणूक चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. हक्काचा माणूस अशी ओळख असलेले प्रसन्नदादा यांनी सध्या तरी चर्चेत एक प्रकारे आघाडी घेतल्याने हा एक विषय ठरत आहे. उमेदवारीच्या बाबतीत भारतीय जनता पार्टी काय निर्णय घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.